नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी असणाऱ्या थोर समाजसेवक नथुबा भेगडे शाळा क्रमांक 1 या ठिकाणी असणाऱ्या ग्राउंडवर आहोत. या ठिकाणी काही महिलांसाठी दुचाकीचं प्रशिक्षण दिलं जातं आहे. नक्की कोण प्रशिक्षण देत आहे आणि नक्की किती दिवसाचं असतं किंवा नक्की त्याचा वेळ कसा काढला जातो, यासंबंधी आपल्यासोबत प्रशिक्षक आहेत. आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव सना शाहरुख शाह आहे.
बरं.
मी तळेगावात राहणारे आहे. माझे 3 बॅच सध्या चालू आहे आता.
बरं. आता किती विद्यार्थिनी आहेत काय, म्हणजे फक्त महिलांसाठी स्पेशल आहे का दोन्ही आहेत?
तर आता नाही, फक्त महिलांसाठी स्पेशल आहे सर.
बरं.
आता 3 बॅचमध्ये आता 6 जणी चालू आहेत माझे.
बरं, आणि किती महिलांना आपण प्रशिक्षण दिलं आहे?
एक 25 ते 26 जण झालेले आहेत पूर्ण.
बरं, या ठिकाणी प्रोसिजर कशी असते, म्हणजे त्याच्यामध्ये आपण लायसन्ससुद्धा काढून देताय का फक्त प्रशिक्षण आहे?
हो, लायसन्सही काढून भेटेल. माझं प्रशिक्षण फक्त हे काढू, माझं ट्रेनिंग आहे, पण हे पण काढून, लायसन्स पण काढून देणार आहे मी.
बरं. बरं, साधारण किती दिवसाचं ट्रेनिंग असतं हे?
15 ते 20 दिवसाचं असतं सर.
बरं, या ठिकाणी असं काही महिला वर्ग आले का ज्यांना सायकलसुद्धा चालवता येत नाही परंतु त्या दुचाकी चालवू शकतात, असं काही आहेत का?
हो हो सर. हो हो हो, आहेत. खूप खूप महिला अशा आहेत त्यांना सायकलही चालवता येत नाही, पण ते आता आता 15 दिवसानंतर ते हायवेला गाडी चालवत आहेत.
बरं. बरं बरं, आता आणि हा जो क्लास असतो तो किती दिवस असतो आठवड्यातून, काय सांगाल?
त्यांचे काही व्हिडिओज पण आहेत. शनिवार फक्त, सोमवार ते शनिवार, रविवारचा एक दिवस सुट्टी असतो.
बरं.
हां, आणि डेली रोज 1 तास असतो.
बरं, ओके. आता आपल्यासोबत जे आता प्रशिक्षण घेत आहेत त्यासुद्धा मॅडम आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
मी शीतल राजपूत.
बरं.
मला सायकल काय म्हणजे कधीच चालवलेली नव्हती.
बरं.
पहिल्यांदा मी गाडी हातात घेतलेली आहे, पण गाडी खूप छान शिकवतात ते.
बरं.
एक टीचर म्हणून नाही, मला 8 दिवस झाले.
बरं, किती दिवस झाले आपल्याला? 8 दिवसामध्ये आपण ट्रेन झाला आहे चांगला.
ट्रेन झाले म्हणजे येते.
बरं बरं, आपल्यासोबत आणखी एक ज्यांनी प्रशिक्षण नुकतंच पूर्ण केलं आहे ते सुद्धा आपण त्याच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय ओळख सांगाल आपली?
नमस्कार, माझे नाव रुखसार शेख आहे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी बेड दालिम.
बरं, आता या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं आपण, काय म्हणजे तुम्हाला कसं वाटलं त्या ठिकाणी, कसं झालं शिक्षण?
हो. हो, मला खूप छान वाटलं नाही का.
बरं.
ह्यांनी खूप छान शिकवलेलं आहे नाही का, एक मैत्रिणीवानी शिकवलेलं आहे. मला सायकल पण चालवता येत नव्हती, तरी पण त्यांनी मला शिकवले.
बरं.
आज मी हायवे चालवू शकते.
बरं, किती दिवसात प्रशिक्षण घेतलं आपण?
हो, 15 दिवसात शिकले मी.
बरं, ओके. मॅडम आपलं नाव सांगा.
गुड़िया शेख।
बरं, काय सांगाल आपण?
बहुत अच्छा सिखाती हैं, हमको 7 दिन हुआ है।
हाँ,
तो दोनों पैर ऊपर लेकर चला देती हूँ मैं।
ओके. अभी रहने को कहाँ पर आप?
चौड़ी चौक है ना।
अच्छा, वहाँ पर.
हाँ।
Okay, thank you.